श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. देव कुठल्या स्वरूपात येऊन तुम्हाला मदतीचा हात देईल हे तुम्हाला देखील कळणार नाही, कारण तुम्ही जर त्याच एका देवाची वाट पाहत आहात आणि तुम्हाला जर कुठून तरी आशीर्वाद प्राप्त होऊन तुमचे इच्छित कार्य पूर्ण होत असेल तर सर्व काही शक्ती एकच आहेत याचा अनुभव तुम्हाला लवकरच येईल. तुम्ही जेव्हा फक्त एकच नाम घेऊ इच्छिता तेव्हा देव म्हणतात, बाळा मी सर्वत्र आहे. तू मला दत्त म्हणून पूज्य मान किंवा तू मला स्वामी म्हणून हाका मार, मी एकच आहे. जेव्हा जेव्हा तू मला आठवण करतोस मी तुझ्यापर्यंत येऊन ते आशीर्वाद तुला देत असतो. तुझ्या जीवनातून ते कठीण काळ संपवण्याचे कार्य माझे आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस, तेव्हा लक्षात घे की तुझ्यासाठी माझे कार्य निरंतर आणि सतत अखंडरित्या सुरू आहे. तुम्ही मागत असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. सर्व काही योग्य वेळेवर तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही निश्चिंत असावे आणि तुम्हाला येणारे आशीर्वाद हे देवांकडूनच प्राप्त होत आहे. भगवंत तुम्हाला कधीही दुःखी पाहू शकत नाही. तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो मार्ग दाखवतो. तो मार्ग असतो सुखाचा, आनंदाचा. वाईट शक्ती तुमच्याजवळ फिरकणार सुद्धा नाहीत. तुम्ही फक्त विश्वासाने कायम देवाचे नामस्मरण करत राहा. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू असते तेव्हा खूप काही अशा गोष्टी घडू लागतात ज्या पूर्वी तुम्ही कधीही अनुभवलेल्या नसतात, ज्या तुम्हाला हव्या तर असतात पण तुम्हाला प्राप्त नसतात. मग देवांचे आशीर्वाद तुम्हाला त्या गोष्टीही प्राप्त करून देऊ लागतात. तुम्ही फक्त निश्चिंत राहून देवावर विश्वास ठेवा. देव सर्व काही तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा तू जे काही संकल्प करत आहेस ते मी ऐकत आहे. तुझी प्रार्थना देखील मी ऐकत आहे. जेव्हा तुझ्यासाठी काही मोठा योग तयार होईल तेव्हा तुला सुखद अनुभव येऊ लागतील.
तुम्ही धन्य आहात. तुम्ही हा दैवी संदेश ऐकत आहात, कारण हा देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत पाठवलेला विशेष संदेश आहे. तुम्ही हा देवाची आज्ञा मानून याचा संपूर्णपणे स्वीकार केल्यास यातून मिळणारे आशीर्वाद, चमत्कार तुम्हाला लवकरच प्राप्त होऊन तुम्हाला सुखाची, आनंदाची अपेक्षा पूर्ण होईल. जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही ते आनंद गमावू शकाल. तेव्हा देवाची आज्ञा मानून या संदेशाला संपूर्ण मनपूर्वक स्वीकार करा. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. स्वामी देवांनी तुमच्यासाठी काही निवडून दिलेले ते आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ पाहत आहेत. तुम्ही जर या क्षणाला देखील तत्पर असाल आणि होय म्हणाल, देवाला संमती दर्शवाल तर तुमच्या मार्गात ते आशीर्वाद देव पाठवतील यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अखंडरित्या तुमच्यासाठी आणि तुमच्या खूप काही नात्यांसाठी सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, तुझे ते नाते खूप काही प्रेमाने, आनंदाने भरून देणार आहे. त्यातील क्लेश, संघर्ष समाप्त होऊन तुला सुखाची प्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे मागील काही कारणांमुळे तुझे मन हारून गेलेले आहे, पण त्या हारून गेलेल्या मनाला मी पुन्हा जागृत करण्यासाठी, तुला आशीर्वाद देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जर मनपूर्वक या संदेशाला स्वीकार करून येणारे आशीर्वाद स्वीकार करशील तर त्यावर फक्त तुझा आणि तुझाच अधिकार असेल. बाळा, कधीही क्लेशांनी युक्त होऊ नका. खूप काही तुमचे जे काही मागणे आहे ते देवांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. देव तुमची प्रार्थना किती क्षणोक्षणी ऐकतात याचे उदाहरण तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. तुम्ही कदाचित या क्षणाला मागितलेली इच्छासुद्धा देव पुढच्या क्षणाला पूर्ण करून तुमच्या हाती देतील. जर तुम्हालाही असे आशीर्वाद प्राप्त करायचे आहे तर स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका.
स्वामी माऊलीचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे हृदय मन स्वामीमय होईल आणि स्वामी शक्तीवर अधिक विश्वास बसेल. स्वामींचे अद्भुत चमत्कार आणि स्वामींच्या लीला ह्या तुम्ही नियमित आणि खूप काही आकर्षित करत आहात. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यातही ते अद्भुत चमत्कार देवोत. सुख, संपत्ती आणि आनंदाचे वर्षाव तुमच्यावर करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, मी तुझ्यासाठीच कार्य करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेवलास की तुला ते देखील प्राप्त होईल जे तुला आजपर्यंत अशक्य वाटत होतं. देव म्हणतात, बाळा, या संदेशाच्या माध्यमातून मी तुझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. तुझ्या मनातील ते सर्व काही क्लेश समाप्त होतील. तुझ्या मागची इडापिडा जाईल. तुला जे हवे असलेले आशीर्वाद आहे ते तुझ्या प्रार्थनेतून तुला प्राप्त होतील. तेव्हा प्रार्थना करणे सुरू ठेव. तुमची वाढ होणार आहे, मग ती आर्थिकदृष्ट्या असो किंवा तुमच्या जीवनातील असो. देव म्हणतात, तुला माझे असे आशीर्वाद प्राप्त होतील ज्यामुळे तुझ्या अनेक समस्या नष्ट होणार आहेत. बाळा, मी सर्व शक्तीने तुला आशीर्वाद प्रदान करतो की तुझ्याकडे ती भरभराट येऊ. सुख, संपत्ती आणि वैभवाने तू परिपूर्ण हो. तुझी काळजी या रात्रीतून दूर हो, कारण माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येणे म्हणजेच तुझे जीवन सफल होणे आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्यांनी कोणी स्वीकार केला आहे ते स्वामी भक्त धन्य आहेत, भाग्यशाली आहेत. त्यांना हा संदेश काहीतरी सांगून जात आहे. त्यांनी ते मनी धरावे आणि स्वामींना धन्यवाद द्यावे, देवांना धन्यवाद द्यावे. स्वामी माऊली सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, मुलाबाळांना तुमच्या सुखी ठेवत आणि तुम्हाला योग्य ती तुमच्या संपूर्ण आयुष्यात वाढ देवोत, तुम्हाला भरभराट, सुख, समृद्धी, आनंदाचे क्षण देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.